नाशिक जेलरोड भागात धारदार शस्त्राने एकाचा खून. नाशिक शहरातील जेलरोड भागातील मोरेमळा बालाजीनगर येथे धारदार शस्त्राने एकाचा खून केल्याची घटना गुरुवार दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी रात्री 11 ते 12 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे. नाशिक शहरातील जेल रोड मोरमळा भागात अवैध दारू विक्रीच्या व्यवसायातून ही हत्या झाल्याची परिसरात चर्चा आहे. दिनांक 2 मे 2025 रोजी पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जेल रोड मोरेमळा येथील राहणारा निलेश पखडे याचे अवैध दारू विक्रीचा धंदा असल्याने जेल रोड महाजन हॉस्पिटल मागे राहणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपी हितेश डोईफोडे हा नेहमी निलेश पेखडे यांच्याकडून पैशाची मागणी करत होता. रात्री हितेश हा निलेश पेखडे यांच्या मोरेमळा येथील घरी आला व वाईट वाईट साईट शिवीगाळ करून निलेश पेखडे याला पैशासाठी दमदाटी केली. दोघांमधील वाद विकोपाला जाऊन पेखडे याने कोणत्या तरी शस्त्राने हितेश यांच्या डोक्यावर, खांद्याला व पाठीवर गंभीर वार करून त्याला जीवे ठार मारले. हितेश याने जागेवर मृत झाला असून पेखडे हा स्वतः नाशिक रोड पोलीस ठाण्यात जमा झालाय. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.